मोरांबा या मालिकेच्या पाच मार्चच्या भागामध्ये अक्षयला जुन्या गोष्टी आठवत असतात. कशा पद्धतीने अभि ज्या वेळेला हरला असतो तेव्हा पण मी त्याला जिंकू द्यायचो, त्याला जिंकू द्यायचो आणि त्याच्यासाठी, त्याच्या आनंदासाठी मी स्वतः हरायचो. त्याच वेळेला अक्षयला सीमाने सांगितलेलं असतं की अक्षय, तो तुझा भाऊ आहे इथपर्यंत ठीक आहे, तू त्याच्या आनंदासाठी त्याला प्रत्येक गोष्टीत जिंकू देतोस, पण हे त्याच्यासाठी चांगलं नाही आहे बरं का. तू भावासारखं वाग, म्हणजे त्याला कधीतरी हरू पण दे, त्याला हरण्याची पण सवय लागू दे, कारण प्रत्येक वेळेला जिंकणं हेच त्याला जर कळलं ना तर आयुष्यामध्ये त्याला खूप ठोकर खायला लागतील. यावरती अक्षय म्हणालेला असतो, आई तू आमच्या भावाभावांच्यामध्ये भांडणं नको हा लावूस. सीमा म्हणते, अरे मी तुमच्यामध्ये भांडणं का लावीन, त्याच्या भल्यासाठी मी हे बोलते. पण त्यावेळेला अक्षयला हे सगळं समजत नसतं आणि याच गोष्टी तो आत्ता रमाला सांगत असतो आणि म्हणत असतो, त्यावेळेला मला आईचं वागणं ना किंवा बोलणं पटलं नव्हतं, पण आत्ता मला आईचं बोलणं पटतंय. म्हणजे मी नेहमी ना नेहमी अभ्याला जिंकू द्यायचो, तोच बरोबर आहे, तोच जिंकतोय, त्यालाच सगळं येतं, हे सगळं सगळं मी त्यालाच सांगत होतो. पण आई मला त्यावेळेला जे बोलली ना त्यावेळेचं मला महत्त्व आत्ता कळतंय. म्हणजे मी ना अभ्याला जर त्याच वेळेला समजवलं असतं तर कदाचित त्याला आत्ता ह्या गोष्टी कठीण गेल्या नसत्या. आत्ता मी माझ्या करिअरवरती, माझ्या ह्याच्यावरती फोकस करतोय, तुला महत्त्व देतोय, हे अभ्याला सहन होत नाहीये. त्याला तोच जिंकला पाहिजे, तोच अग्रेसर असला पाहिजे असं सगळं वाटतं. पण या सगळ्याला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. रमा म्हणते, हो, रेवाच्या बाबतीत सुद्धा हेच सगळं घडलंय. म्हणजे ना मला सुद्धा रेवाच्या मैत्रिणींनी बऱ्याचदा सांगितलं होतं, रेवाच्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की तू ना तिच्यापेक्षा जेव्हा वरचढ ठरशील ना त्यावेळेला ती तुझी साथ सोडेल. पण त्यावेळेला मला हे समजलंच नाही काय घडलंय ते. पण आत्ता आत्ता मला गोष्टी कळतायत. आपण त्यावेळेला त्यांच्यासोबत राहिलो हे त्यांनी आपला उपयोग करून घेतला. अक्षय म्हणतो, खरंच आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये ना आपण आता सच्चे मित्र कधी कमवलेच नाहीत, आपण असेच मित्र कमवले जे फक्त आपला फायदा घेत होते. आपल्या भूतकाळात झालेल्या चुकांची उजळणी करत रमा अक्षय बोलत असताना इकडे रेवा मात्र सकाळी उठते आणि मला झोप लागली का, मला झोप लागली का, नाही नाही मला झोप लागता कामा, जर मला झोप लागली तर मला कसं काय अक्षय मिळणार, नाही नाही बंटाय नमः बंटाय नमः असे आता पुन्हा पुन्हा मंत्र म्हणत रेवा जागी होते. इकडे आरती सांगत असते, अभि अरे असं काय करतोयस, तुला कळत नाहीये का, तू अक्षय भाऊजींवरती असा का चिडलेला आहेस, त्याचा इतका का राग करतेस, तुम्ही दोघं जण सख्खे भाऊ सख्खे मित्र आहात ना. अभि म्हणतो, नाही म्हणजे सख्खे भाऊ आम्ही आहोत, सख्खे मित्र होतो, पण ना गोष्टी अशा नाही आहेत. आता मला माझाच फक्त वर्कआउट करायला पाहिजे, मला आता अक्षयला हरवून पुढे जायला पाहिजे, मला फक्त माझा विचार करायला पाहिजे. आत्तापर्यंत तो सगळं मिळवत गेला, त्याला हवे ते सगळं मिळालं, पण आत्ता असं होणार नाही, मला हवे ते पण मला मिळवायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे अभि त्याचं बदललेलं रूप पाहून आरतीला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आत्तापर्यंत अक्षयबद्दल प्रेम जिव्हाळा आपुलकी असणारा अभि अचानक स्वार्थी कसा बनला, पण हे अचानक घडलेलं नसतं.
त्याच्यामध्ये बदल घडलेले असतात ते म्हणजे त्याच्या मनासारख्या गोष्टी न घडल्यामुळे. इकडे आता रमा म्हणते, बघितलं आपण गप्पा मारता मारता इतके बुडून गेलो की आपल्याला जेवायचं याचं भानच नाही, मी काही बनवलंच नाही, पण पोळी आहे घरामध्ये, पटकन पोळी आणि मुरांबा घेऊन येते. असं म्हणत रमा आता पोळी आणि मुरांबा आणते आणि अक्षय ते खातो आणि म्हणतो, खरंच रमा तुला माहीत नाहीये हा मुरांबा म्हणजे स्वर्गसुख आहे, कोणी तुला शिकवला हा मुरांबा? रमा सांगते, म्हणजे ना माझ्या आजीच्या आईने तिला शिकवला, आजीने आईला आणि आजीने मला पण शिकवला होता, म्हणजे त्यामध्ये मी माझे व्हेरिएशन्स केले, आत्तानुसार काही मसाले वगैरे ॲड केले आणि थोडासा चेंज करून माझं माझं व्हेरिएशन मी केलंय. पण खरं म्हणतात ना जुनं ते सोनं, मी जुन्या पद्धतीनेच बनवले, त्याच्यामध्ये फक्त व्हेरिएशन केले. यावरती अक्षय म्हणतो, रमा आपण ना बिझनेस सुरू करणार होतो ना, त्या संदर्भात काही आयडिया मला सुचलेल्या आहेत. रमा म्हणते, हो खरंच की आपण लवकरात लवकर बिझनेस सुरू करूया, पण मला दोन लाख रुपये आपल्याला याची वाट पाहायला पाहिजे ना, म्हणजे आपले पैसे आले की आपण बिझनेस सुरू करू. अक्षय म्हणतो, नाही नाही आपण पैशाची वाट नाही बघायची, माझं ठरलंय कोणता बिझनेस करायचा, आपण ना बिझनेस सुरू करायचा मुरांब्याचा. रमा म्हणते, खरंच ही आयडिया किती भारी आहे. अक्षय म्हणतो, हो तर आता ना आपण ही बिझनेस सुरू करायचा आणि याला नाव काय द्यायचं? रमा म्हणते, याला नाव द्यायचं प्रेमाचा मुरंबा. यावरती अक्षय म्हणतो, हो पण खबरदार, हे घरातल्या कुणालाही सांगायचं नाही, कारण आपण हा जो बिझनेस सुरू करतोय ना यामध्ये भिंतीला पण कान असतात आणि कान असलेल्या भिंती काम वाया घालवतात, त्यामुळे कुणाला काही सांगायचं नाही. आपलं ठरलं आपण प्रेमाचा मुरंबा सुरू करायचा. इतकंच करून अक्षय थांबत नाही. दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये जाऊन त्याच्या ओळखीच्या दुकानातून त्याने आता मुरांब्यासाठी कैऱ्या आणलेल्या असतात. रमा म्हणते, अरे वा कैऱ्या घेऊन पण आलात. अक्षय म्हणतो, मार्केटमध्ये गेलो, फ्रेश कैऱ्या घेऊन आलेलो आहे. रमा म्हणते, आता कशी तुम्ही कारभारी शोभता, म्हणजे ऑनलाईन किंवा मॉलमध्ये जाऊन शॉपिंग न करता सडेतोड बाजारात जाऊन मस्तपैकी माल घेऊन आलात. यावरती अक्षय म्हणतो, अजून एक विनंती आहे, मी तुला पुन्हा पुन्हा विनंती करतोय की आपल्या घरच्यांना इतक्यात काही सांगू नकोस, कारण ना घरच्या सगळ्यांनाच हे काही पटेल रुचेल असं नाही आहे ना, आपला प्लॅन करायच्या आधी फ्लॉप व्हायला नको, एक विनंती आहे, प्लीज घरच्यांना काही सांगू नको. रमा म्हणते, काळजी करू नका, मी कुणालाच काही सांगणार नाही. तोपर्यंत इकडे आता रेवा तिच्या आईला भेटायला गेलेली असते आणि आईसोबत गप्पा मारत असताना ती म्हणते, ती रमा आहे ना अक्षयला सोडायलाच तयार नाहीये, काय करायचं कळतच नाहीये. यावरती तिची आई सांगते, तू न मुकादम झाल्याशिवाय गोष्टी सुरळीत होणार नाहीत, तू मुकादम होशील त्याच वेळेला गोष्टी सुरळीत होतील आणि त्याच वेळेला तुला सगळं मिळेल. यावरती रेवा सांगते, ठीक आहे, मग मुकादम होण्यासाठी मला अक्षयसोबत कशाला लग्न करायला पाहिजे, अभि आहे की मी अभिसोबत लग्न करून मग मुकादम होईन आणि त्यानंतर अक्षयला मिळवेन ना. आता रेवाचे इतके महान विचार, इतके विचार ऐकल्यावरती आई चिडते आणि थाडकन रेवाच्या एक थोबाडीत लावून देते. म्हणजे आता रेवाचे इतके महान विचार तिच्या आईला पण पटलेले नसतात. त्यावरती रेवा आता हादरते. म्हणजे आत्तापर्यंत आपल्या कुकारस्थानामध्ये साथ देणारी आपली आई आपल्या थोबाडीत देते.
इकडे आता अक्षय रमा छानपैकी मुरंबा च्यासाठी कैऱ्या धुतात, पुसतात. त्यावरती रमा म्हणते अजिबात ओलेपणा राहायला नको हा, नाहीतर मग मुरंबा खराब होतो. अक्षय म्हणतो किती चांगली असतात ना ही झाडं, म्हणजे ही झाडं आपल्याला भरभरून देतात, पण लोक लोक ही झाडं तोडतात, त्यांची अवहेलना करतात. जर आपला बिझनेस बऱ्यापैकी सुरू झाला ना की आपण झाडं वाचवा झाडं जगवा या मोहिमेमध्ये पार्टिसिपेट करून छान छान झाडं लावायची, असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असतं. इकडे आता रेवा चिडते आणि आई आजीनी पण त्या दिवशी माझ्या थोबाडीत दिली होती आणि तू पण माझ्या थोबाडीत देतेस, काय चाललंय काय तुमचं? यावरती तिची आई सांगते अगं तुझं काय चाललंय, म्हणजे तू मुकादम व्हावंस अशी माझी इच्छा आहे, पण मुकादम कुणाशी पण लग्न होऊन व्हावंस अशी इच्छा नाहीये, फक्त अक्षयसोबत लग्न होऊन तू मुकादम व्हावं अशी माझी इच्छा आहे, असं म्हणत तिची आई तिला चांगलीच खडसावते. पण रेवाला गोष्टी काही कळतच नसतात. मुकादम होण्यामध्ये अक्षय काय आणि अभि काय, तिला नीतिमत्ता काहीच नसते. तोपर्यंत इकडे आता अक्षय जायला निघतो आणि म्हणतो चल रमा मी कामाला जातोय, कारण ते शशिकांत मुकादम तिकडे बोंबलत बसतील, असं म्हणत अक्षय आता कामासाठी जायला निघताना रमाने कैरी कापून मुरांबा खात असते आणि त्याच वेळेला रमा म्हणते थांबा एक कैरीची फोड खाऊन जा. मग अक्षयला कैरीची एक फोड खायला देते. अक्षय म्हणतो रमा लक्षात आहे ना घरच्यांना काही सांगायचं नाही, असं म्हणत आता तितक्यात तिथे आनंद येतो. आनंद सांगतो अरे चल ते शशिकांत मुकादम निघालेले आहेत मोहिमेवरती, उगाच तुला उशीर झाला तर कटकट करतील. मग आता अक्षय निघून गेल्यावरती आनंद येतो आणि रमा काय करतेस तू, चक्क कैरी खातेस? आता अक्षयला थोडासा डाऊट येतो. त्यावरती रमा आता काहीतरी सांगणार की आम्ही बिझनेस सुरू करतोय, पण तिला आठवतं की अक्षयने सांगितलेलं असतं कुणाला काही सांगू नको. रमा म्हणते नाही नाही, कालच्या त्या मुरंब्यासाठी कैऱ्या आणल्या होत्या त्या त्यातलीच एक कैरी वाचली होती तीच खाते, बाकी काही नाही. आनंद म्हणतो नक्की ना रमा, बाकी काही नाही आहे ना? रमा म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे. इकडे आनंद आणि सगळेच जण म्हणजे आनंदसोबत आता सीमा त्याचबरोबर रमाकांत यांनी धरणं आंदोलन धरलं असतं की या घरातली सून आणि या घरातली मुलगा यांना घरात ताबडतोब आणा, त्याशिवाय तू आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. शशिकांत म्हणतो काय चाललंय काय तुमचं? यावरती सगळेजण आंदोलन धरून बसतात. त्यावरती आता मात्र अक्षय म्हणतो मला कळतंय तुमचं आमच्या सगळ्यांवरती खूप प्रेम आहे, पण तुम्ही सगळ्यांनी हे प्रयत्न करून शशिकांत मुकादमांनी आम्हाला घरात घेतलेलं मला चालणार नाही, मला माझ्या हिमतीवरती त्यांचं कमिटमेंट पूर्ण करू दे आणि मगच या घरात येऊ दे, असं म्हणत अक्षयने पुन्हा एकदा आपला स्वाभिमान जपलेला असतो आणि आता अक्षयला पाहून सगळ्यांना खूप अभिमान वाटतो.